Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गुरुवारी महाविकास आघाडी एकवटली. जोरदार शक्तीप्रदर्शन करत प्रणिती शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेस भवन येथे जाहीर सभा घेण्यात आली. सभेदरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपावर सडकून टीका केली. दिवसेंदिवस शेतकऱ्यांवर अन्याय वाढत आहे. भाजप सरकारने देशातील शेतकऱ्यांची मुस्कटदाबी केली आहे. गेल्या 10 वर्षात भाजपाच्या दोन्ही निष्क्रिय खासदारांमुळे सोलापूरचा विकास खुंटला आहे. हिंमत असेल तर शरद बनसोडे, जयसिद्धेश्वर स्वामी या दोन्ही माजी खासदारांना भाजपने सोबत घेऊन फिरावे, असे आव्हान प्रणिती शिंदे यांनी भाजपला दिले. माकपचे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा खरपूस समाचार घेतला. राम सातपुते यांच्या जाहीर सभेत फडणवीसांनी आडम मास्तर यांच्यावर टीकेची झोड उठवत घरकुलावरून आरोप केले होते. या आरोपाला आडम मास्तर यांनी फडणवीसांची खिल्ली उडवत प्रत्युत्तर दिले. रेनगर घरकुलासाठी स्वतःच्या खिशातून पैसे दिले का, असा प्रश्नही त्यांनी या प्रसंगी उपस्थित केला.
पुण्याला, मुंबईला, दिल्लीला हजारो लोकांना घेऊन गेलो. तुमचे घरचे पैसे देऊ लागला का? अरे, आजपर्यंत नाही. 19 तारखेला आले होते मोदी साहेब. मोदी साहेबाला सांगितलं, एक गरीब माणसं आहे, 7-8 हजार रुपये सुद्धा कमवू शकत नाही. त्यांना 20 वर्ष महिन्याला 2100 रुपयाप्रमाणे 6 लाख रुपये कर्ज फेड करण्याकरता आमच्यावर बंधन आणलं.
या जाहीर सभेस माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, महेश कोठे, प्रकाश येलगुलवार, प्रकाश वानकर, प्रताप चव्हाण, प्रमोद गायकवाड, विष्णू कारमपुरी, सुबोध वाघमोडे, खतीब वकील, तौफिक शेख यांच्यासह काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निघालेल्या पदयात्रेत महाविकास आघाडीतील मित्रपक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांची संख्या लक्षणीय होती. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली माकपचे असंख्य कार्यकर्ते पदयात्रेत सामील झाले. यामध्ये माजी नगरसेविका नलिनीताई कलबुर्गी, नसीमा शेख, सुनंदा बल्ला, युसुफ शेख मेजर, मुरलीधर सुंचू, व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, मोहम्मद हनीफ सातखेड आदींचा समावेश होता.